आमचं जावळ आहे ना डबल केलं जातं. डबल आमचं पण टक्कल होणार आहे. मळवट बाशिंग म्हणजे जी नस असते ना गळ्याची ती नस. सूर्याच्या साक्षीने दिवस उगवला. दिवस उगवला पटपट गृहिणींचं काम असतं, कामं उरकून घ्यायची. तर इथे आहे ना शेंगा भाजायचं काम चालले आहे आणि सर्वात डिफिकल्ट काम म्हणजे मुलांना सुट्टीच्या टायमिंगला उठवणे. तर परी खूप त्रास देते उठण्यासाठी. तर म्हटलं चला आता मुलांना आप्पे खायची इच्छा आहे, तर म्हटलं आप्पेसाठी तांदूळ भिजत घालावे. तर मी काय काय भिजवते हे तुम्ही पहा. तर एक वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे रेशनचे तांदूळ आहेत. हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ अशा सर्व डाळी मिश्र डाळींपासून आपण आप्पे बनवत असतो. तर स्वच्छ चार पाच पाण्याने तांदूळ धुवून घ्यायचे आणि धुवून झाल्याच्या नंतरनं आता मी बोटाने दाखवते, एवढे बोटभर पाणी त्याच्यावरती ठेवायचं. चला मग आता दुपारच्या जेवणाची पण तयारी करावी. तर यशचं म्हणणं होतं की आज फक्त मम्मी मसाले भात बनव. तर मसाले भातासाठी साहित्य काढते. तर एकदम साधा सिंपल भात पटपट बनवून घेणार आहे का तर मेहंदी क्लाससाठी मुली येणार आहेत. त्याचबरोबर साईड बाय साईड मी तर ब्लँकेट मशीनमध्ये टाकलेलं होतं, का तर खूप दिवस झाले ते धुवायला झालं नव्हतं मला त्याच्यामुळे. तर ते पण धुवून सुकून निघलेलं आहे. मसाले भात बनवायचा आहे, मला पण खायचं आहे, त्याच्यामुळे तो स्पेशली तुपातच बनणार. का तर तूप खाण्यासाठी मला सांगितलेले आहे आणि स्किनसाठी चांगलं असतं. मुलांना पण तुपात बनवलेले पदार्थ खाल्लेले चांगले असतात. तर इथे मी आहे ना कांदा, टोमॅटो, बटाटा, त्याचबरोबर हिरवी मिरची एवढंच वापरून आणि हळद, मुख्य पण हळद वापरून मसाले भात बनवणार आहे. तर साडेदहा वाजले की मुली आल्या क्लासला. तर मुलींचा हा आजचा दुसरा दिवस आहे. तर चला मग त्यांना कशी मी थोडक्यात मेहंदी शिकवते, तुम्ही पण पहा नक्की. तुला शिकायची का?
शाबास बेटा.
का गं? हम्म, इथं मेहंदीची प्रॅक्टिस चालू आहे, म्हणजे मेहंदीचे क्लास चालू आहेत माझे. तर हिला हिला आहे ना कमळाची डिझाईन येत नाही आहे, त्याच्यामुळे तिला प्रॅक्टिस करायला लागली पेन्सिलने आणि हिला परफेक्ट जमली. आज आहे ना खूप डेंजरस साप पाहिला, यशने पाहिला, यशने आम्हाला सर्वांना दाखवला. तर मी दाखवते तो कुठं होता तो. तर आपली जी हॉलची विंडो आहे ना तर त्याच्या साईडला होता, दगडाच्या बाजूला. पण यशला कसा दिसला एवढ्या अडचणीतला काय माहिती, त्याला आवाज आला असं म्हणजे काहीतरी वाजल्यासारखं, म्हणून त्याने चेक केलं तर त्याला साप दिसला. मग मला पण दिसला. आणि शेजारी बाबांचं घर आहे पाठीमागच्या साईडला, तर त्यांना पण सांगितलं, म्हटलं साप तुमच्या साईडला येईल. मग आमचा सगळ्यांचा कालवा झाला ना, तर तो स्टार्टिंगला भिंतीकडे पळाला. मी दाखवतो तुम्हाला. तर ह्या दगडापाशी होता तो त्या गवतात. तिथून नंतर ना ह्या भिंतीकडे पळाला आणि कालवा झाल्यानंतर परत माघारी ह्या साईडने आला आला आणि इथं लपलाय कुठतरी एवढ्या जागेतच, खिडकीच्या साईडला एवढ्यातच येतो कुठतरी.
आणि साप म्हटलं ना तर खूप भीती वाटून जाते. आणि त्यांनी मला नक्की पाहिलेली आहे का नाही परी? आज संध्याकाळी येतोय घरी सापाने मला पाहिले, आज घरी येणार तो. आणि सापाची आहे ना भरपूर भीती वाटते. दार पण मी उघडं ठेवत नाही त्याच्यामुळे. आणि सगळ्यांनी साप पाहिलं त्यामुळे पोरं पण आज खूप घाबरलेली आहेत सापामुळं. तर चला मेहंदीचे क्लास चालू आहेत. मुलींचे दोघी जणी आलेले आहेत क्लासला, तर त्यांचा क्लास घेते. आत्ता वाजलेले आहेत अकरा. तर यात मग जेवायला आज जेवणामध्ये आहे ना मसाले भात बनवला आहे. ॲक्च्युली आहे ना उष्णतेमुळं काहीच खाऊ वाटत नाही आहे. आणि त्यातले त्यात मला गहू पण साफ करणं आहे नाही कामाच्या नाही. तर म्हटलं यशला म्हटलं भाकरी खाणार का, तर मुलांचं म्हणणं आहे भाकरी नाही खायची, भात खायचा. तर आज आहे ना मस्त साधा सिंपल मसाले भात बनवलाय. सचिनला गवारीची भाजी आणि भाकरी पण बनवलेली आहे. नाही असं नाही, सचिनसाठी सेपरेट स्वयंपाक असतोच. आणि प्रथम सॅलड, भरपूर असं सॅलड खायचं, स्किन हेल्दी ठेवायचं. आणि स्किनवरती जर ग्लो पाहिजे असेल तर आहारामध्ये सॅलड हे पाहिजेनच असतं. तर चला मग जेवणाला सुरुवात करते. आणि आजोबांची तब्येत आज जरा थोडीशी ठीकठाक आहे, उद्या पाहूयात. आज उद्या चालले का तर आजोबा आता ऐकतच नाहीत हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी, का तर त्यांना हॉस्पिटल म्हटलं का तर I C यूमध्ये किती त्रास होतो हे ज्याने भोगले त्याला समजू शकते. तर भातावरती तूप पण घेतलेलं आहे मस्तपैकी. आणि परी मॅडम शूट करत आहेत. यात मग जेवायला क्लास पूर्ण झाले आणि मुली गेल्या, जेवण पण झालं आणि किचनवर राडा पाहू शकताय. तर म्हटलं टाइम झालाय तर अगोदर जेवण करून घ्यावं. आणि घ शेंगा आहे ना थोड्याशा उकडलेल्या पण आहेत, उकडलेल्या शेंगा पण खूप छान लागतात. आणि उष्णता चालू आहे त्याच्यामुळे आहे ना थोडंसं हे हे पदार्थ कमीच खाल्ले पाहिजेत, का त्याने पाणी पिलं जातं आणि परत त्रास होतो. तर चला आता किचन पटपट स्वच्छ करून घेते. आणि मॅडमचं चाललंय आळस द्यायचं काम चाललंय परी मॅडमचं. हम्म. चला परीच्या केसांना ऑइलिंग करायचंय, मस्त हेअर ऑइलिंग. आणि परीचे केस पाहू शकता किती लांब आहेत, इथपर्यंत तिथपर्यंत. आता तिचे केस एवढेच करायचे.
ना.
काय वाटतं तुम्हाला याच्यावरती नक्की कमेंट करा. का तर
गाईज, कमेंट करायची, माझी केस नाही कट करायची.
हम्म कारण ती छोटी आहे अजून, चौथीला जाणार आहे आता ती फोर्थ मध्ये.
तुझी बघू, तुझी किती.
मी पण काही केस कट करणार आहे, मी तर टक्कलच करणार आहे.
क्या नहीं क्या बोला तूने?
कर, मी नाही करणार.
आता आमची जावळेत म्हटल्यावर टक्कलच असतं, तर आमची जावळे कसे असतात हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते. अगोदर किचनवरचा राडा आवरून घेते पटपट आणि नंतर ना बोलूयात. चला तर मॅडमनी सकाळी गहू वाळत घातलेत, कसे घातलेत बघूयात. हाल हवा गव्हांची आहेत तर खाल्ले सगळे कावळ्या माणसं. चलो बापरे, आहेत बाबा, आहेत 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 घातलेत नीट नाही.
काय झालं, थोडेसे गहू राहिले होते अगोदरचे होते आणि त्याच्यात आहे ना सोंडी झाली होती, त्यामुळे परीला म्हटलं तू वरती वाळत घालायला घालून ये, सुकायला टाकायला होती परीला. तिथे छोटे छोटे किडे झाले ते असे मरून गेले उन्हाने, आता चिटकले त्याला पाहू शकतो. आणि साडेपाच वाजले पण ऊन अजून एवढं तावतंय ना, भरपूर ऊन आहे. असल्या उन्हात लोक काम कसे करतात देव जाणे. चूल बघा आपली, ह्या वर्षी आपण अजून स्वयंपाक केला नाही चुलीवरती, उन्हाळा चालू झालाय, संपत आलाय तरी झालंच नाही करायला. करूयात एका दिवशी प्लॅन मग, है का नाही? तरी चुलीवरचा मस्त बेत बनवूयात एका दिवशी. आणि काकांनी सगळं टेरेस स्वच्छ करून घेतले.
आई चुलीवरच नाही फिरायचं पण हे करायचंय.
हम्म हा फिरायचा पण प्लॅन होतोय ना, पण आजोबांना थोडस बरं वाटल्याच्या नंतर
हम्म.
आता आजोबांना उद्या दवाखान्यात न्यायचंय, मग डॉक्टर काय सांगतायत बघूयात आणि करूयात प्लॅन मग लवकरात लवकर करायचा, पण जास्त लेट नाही करणार आणि जास्त नाही, दोन तीन दिवसाचाच आहे. टेरेसलाच बसलोय जरा वेळ आणि गव्हात आहे ना माती सापडायला लागली, खरंच खूप छान लागते.
आ, नाही नाही माती हाय इथं.
अगं माती नाहीये, बघू दाखव मला,
नाही मी नाही दाखवणार ते. लय मुश्किल निघावली अगं.
मला दाखव, दाखव की मातीच आहे का बघू दे मला फक्त.
थांब, मातीच नाही, थांब.
शोध शोध माती शोध,
सापडली सापडली.
दाखव.
तिसरी तुला माहिती का?
<laughs> चोर हा तिची लय वेळा मी अशीच फसवून माती खाल्ली, म्हणजे <laughs> लपवून ठेवली.
<laughs> आ,
आणि गव्हातली माती खायला आहे ना खूप छान वाटतं, खूप भारी भारी लागते, मला खूप आवडते. आणि खूप दिवस झाले मी मातीच खाल्ली नाही, म्हटलं चला आता माती खावी. आणि नवीन नवीन लग्न झालं ना त्यावेळेस आमच्या घरी ज्वारी होती, तसले ज्वारी काढल्यावरती आहे ना माती असायची त्याला खालच्या ह्याला, तर ती भरपूर माती खायची मी.
माती असायची. ऐ ए ए
आणि परी पण आहे ना लहानपणी,
ऐक ना, जीप जीप
हम्म लहानपणी जन्मल्याच्या नंतर ना आहे ना परी पण
एवढे ढकले खायची, एवढे एवढे असे ढेकर.
हा काय करायची त्यावेळेस आमच्या घरी आहे ना सारवणाचं घर होतं, म्हणजे मातीचं दोन रूम होत्या आणि ती प्लॅस्टर पण काढायची, म्हणजे कलरच्या भिंती पण उकरायची आणि त्या पण खायची, अशी करायची. आणि जी सारवणाच्या भिंती होत्या ना त्या सुद्धा उकरून परी खायची.
मला माती गावली ना, एवढे एवढे ढेकर जर घालून तर खायची मी.
हम्म लय लक्ष द्यावं लागायचं परीला.
मग आता थोड्याशा गप्पा मारूयात आज आपण. तर मी आहे ना पुणे जिल्ह्यातली आहे, एवढं मी सांगू शकते. पुणे जिल्हा दौंड तालुका. जास्त आम्ही डायरेक्टली सांगू शकत नाही का तर ही आमची प्रायव्हेट ज्या गोष्टी असतात त्या जास्त कोण आपण सांगू शकत नाहीत. तर आम्ही आहे ना, आमचं आडनाव शितोळे देशमुख असं सांगण्यात येतं, शितोळे आणि त्याला देशमुख जोडलं जातं. तर आमच्यात आहे ना एक पद्धत आहे जावळांची. तर आमचं जावळ आहे ना डबल केलं जातं. डबल केलं जातं म्हणजे कसं, ज्या महिलेला मुलगा होतो त्या मुलाचं आणि त्याच्या आईचं जावळ काढलं जातं. म्हणजे आमचं पण टक्कल होणार आहे. तर यावर्षी करायचा प्रोग्राम होता, मी तुम्हाला हे डीपमध्ये नव्हते सांगणार. तर यावर्षी करणार होतो, म्हटलं डायरेक्टली व्हिडिओ दाखवावं, तुमच्यावर शेअर करावं. तर आजोबांची तब्येत थोडीशी खालावती, थोडे बरे होतात, आजारी पडतात, बरे होतात. त्यामुळे आहे ना एवढा मोठा खर्च करणं योग्य नाही आणि त्यातली त्यात आजोबांची तब्येत बरोबर नाही आहे, ह्यामुळे ते मुख्य पॉईंट हे योग्य नाही आहे. तर त्याला भरपूर असा खर्च येतो त्या कार्यक्रमाला. तर ब बऱ्याचशा जणांना म्हणजे जे माझ्या नजदीक राहतात त्यांना सगळ्यांना ही जावळाची पद्धत माहिती असणार आहे. पण जे लांब राहतात, जे व्हिडिओवरती नवीन आहेत किंवा जे मला यूट्यूब फॅमिली थ्रू आता ओळखायला लागलेले आहेत, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर कसं असतं ना, आमचं म्हणजे आम्ही नशीब समजतो की आम्हाला आम्ही आमचे केस देवाला देऊ शकतो, दान करू शकतो.
भाई मजा आया.
बरेच जण लोक बालाजीला जातात, तिरुपती बालाजीला जातात आणि तिथे जाऊन देवाला केस दान करतात. पण आम्हाला आहे ना तो मान भेटलेला आहे, म्हणजे आमचा देव रोटमलनाथ. तर तिथं आहे ना आम्हाला जावळं उतरावे लागत असतात. तर आमची पूर्ण केस तिथे दिली जातात. पण तो कार्यक्रम कसा असतो, तो प्रोग्राम कसा असतो, थोडक्यात एक लग्नाचाच कार्यक्रम तो असतो. लग्नाला कसं सवासणी होतात, देवाला जाणं येणं होतं. अगोदर आपल्या कुल कुलदेवी कुलदेवाला जे काही कुलदेवी देवता असतात त्याला जाऊन दर्शन घेऊन यायचं, त्यांचा प्रसाद आणायचा, घरी येऊन सवासणी घालायच्या. आपण लग्नाच्या कार्यक्रमाला कसं हळदी, घाणा, बांगड्या, जो काही सर्व कार्यक्रम आपण लग्नात करतो, पार बस्ता बांधण्यापासून तो सगळा कार्यक्रम करावा लागत असतो. हळकुंड फोडावे लागतात, हळद फोडावी लागते. जो मुलगा असतो ज्याचं जावळ उतरवायचं आहे, थोडक्यात यश आणि श्रेयस या दोघांचं जावळ आहे म्हणायचं. आणि जावळ उतरवायच्या अगोदर हळदीचा कार्यक्रम केला जातो, त्यांना नवीन कपडे घातले जातात. तर ती नवीन कपडे त्या जो पुजारी असतो त्या मंदिरातला त्यांना ते कपडे नवीन दान केले जातात, ते दिले जातात. आणि फक्त नवरी नसते, म्हणजे मळवट, बाशिंग सर्व असतं. कोणी कोणी हौसनी, हां हौसनी आहे ना, कोणी कोणी घोडा वगैरे घोड्यावरती वरात सुद्धा काढतात.
खरं.
आदल्या दिवशी पण मंदिरामध्ये गावात नाही का आपण नवरदेव असू द्या, जो ग्रामदैवत असतो त्याच्या दर्शनाला घोड्यावरती येतात. तसं सुद्धा आपण करू शकतोय. हौसेला मोल नाहीये. फोटो काढतात, व्हिडिओ काढतात, म्हणजे पूर्ण आहे ना लग्न फक्त नवरी नसते असा हा आमचा कार्यक्रम असतो.
नवरी म्हणून.
आणि आईचं पण जावळ काढलं जातं. तर जुन्या काळात काय व्हायचं, जुन्या काळात म्हणायचे शिर शिर कट केलं जायचं, म्हणजे जी नस असते ना गळ्याची ती नस कट केली जायची पूर्वीच्या, म्हणजे भरपूर वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. तर एकदा असं म्हणजे एखादी महिला, एक महिला दगावली गेली, त्याच्यामुळे आहे ना जावळ काढण्याचा म्हणजे ही जावळ उतरवण्याची प्रथा पडलेली आहे. नाही तर मुलाचं जावळ काढायचं आणि आईचं शिर कट करायचं अशी पद्धत होती असं म्हणतात, ऐक ऐकलेलं आहे आम्ही. पण आत्ता आहे ना जावळ काढण्याची पद्धत चालू आहे आमच्यामध्ये. तर यावर्षी आमचं जावळ होतं, पण बाय चान्सली ते पोस्टपोन झालं आहे. घडलं तर दिवाळीत पण होऊ शकते. आणि अचानक जर झालं तर एकदम सिंपल पद्धतीने, कारण आजोबांची खूप इच्छा आहे की तुम्ही जावळ करा, मी आहे तोपर्यंत जावळ करा, ही आजोबांची इच्छा आहे. पण घरचे ते तयार होत नाहीयेत, घरच्यांचं मन तयार होत नाहीये. पण पर्सनली मला सुद्धा वाटते की आजोबांचा जीव त्या गोष्टीमध्ये अडकलेला आहे. पण मी कुणाला बोलू शकत नाही की तुम्ही आजोबांचा असा आहे तुम्ही करा सिंपल, म्हणजे मी त्यांना बोलते की तुम्ही सिंपल पद्धतीने करा, तुम्ही लय मोठा कार्यक्रम काहीच करू नका, तुम्ही बस्ता बांधू नका, तुम्ही काय नका. आणि आहे ना सात दावणी असतात, सात दावणीची बकऱ्यांची दावण असते, तर तिकटाचा पण कार्यक्रम करावा लागतो, म्हणजे ती दावण जी असते म्हणजे ते बकरी वगैरे कापण्याचा कार्यक्रम पण करावा लागतो, अगोदर सटवाईचा कार्यक्रम करावा लागतो आणि त्यानंतर ना हा देवाच्या दारी जाऊन हा कार्यक्रम असतो जावळाचा. तर घरच्यांना मी बोलते की तुम्ही साधे सिंपल पण पद्धतीने करा, पण कोणीच तयार होत नाहीये. तर म्हटलं ज्याच्या त्याच्या विचाराने ज्याच्या त्याच्या ह्यानी करून द्यायचं, तर म्हणजे त्यांचं पण योग्य आहे का, तर खूप मोठा म्हणजे हे असतं, खूप मोठा कार्यक्रम असतो हा आमच्या घरी, म्हणजे एखाद्याचं लग्न कसं तसंच हा फंक्शन असतो. पण आजोबा आजारी आहेत आणि सिंपल पद्धतीने म्हटलं तर कसं आपण प्रत्येकाच्या कार्यक्रमाला जात असतो. आता माझे दीर झाले, माझे सासरे झाले, घरातले झाले, आमच्या दोघांना यशच्या पप्पांना मला जाणं शक्य होत नाही, पण माझे घरातले सगळेजण दुसऱ्यांचा कोणाचा कार्यक्रम असला की ते तिथे हजर असतात, त्यांना जावंच लागतं. का तर आमचं गाव खूप मोठं आहे आणि आमचा जो वाडा आहे कसं भाऊ भाऊ की वेगळंच असतं, तर ते प्रत्येक ठिकाणी जावं लागत असतं बोलवल्यावरती. तसंच मग घरच्यांचं कसं म्हणणं आलं की आपण जर कार्यक्रम साध्या पद्धतीने केला तर ते योग्य नाही वाटणार का, आपण प्रत्येकाच्या कार्यक्रमाला हजर राहत असतो. तर त्यांचं पण म्हणणं त्या पद्धतीने पण बरोबर आहे, पण माझ्या म्हणण्यानुसार म्हणजे मला कसं वाटतं आजोबांची इच्छा आहे आणि त्यांची इच्छा म्हणजे ते तोंडाने बोलतात, म्हणजे लास्टची इच्छा असल्यासारखं आहे ते, म्हणजे वेगळंच असं म्हणू नाही, म्हणजे बोलायला सुद्धा योग्य वाटत नाहीये मला, पण त्यांची इच्छा आहे तर असं वाटतं होतं होईल तेवढं साध्या पद्धतीने पटक्यात जाऊन करून आलं तर बरं होईल, का तर त्यांच्या नजरेदेखत झालं तर ते चांगले, पण आपण याच्यावरती जास्त बोलू शकत नाही. तर अशा प्रकारे आहे ना आमची जावळं असतात. तर बांगड्या भरल्या जाणार आहेत, मेहंदी काढली जाणार आहे, त्याचबरोबर सवासणींचा कार्यक्रम असणार आहे. मला आहे ना हम्म भरपूर असा छान कार्यक्रम असतो.
मम्मा, मी मेहंदी काढून घ्या.
आणि माझ्या मते तुम्ही कोणीच अशी जावळं पाहिलेले नसणार आहेत. कोणी कोणी ही जावळं पाहिलेत नक्की कमेंट करा. जे जवळचे आहेत त्यांनी सुद्धा कमेंट करा, हो ताई आम्ही पाहिलेले आहेत. आणि जे कोणी लांबचे आहेत, जे माझ्या व्हिडिओवरती आहेत त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगा की ताई या प्रकारची जावळे आम्ही पाहिलेली नाही आहेत. ज्यावेळेस आमची जावळं असेल त्यावेळेस मी नक्की तुम्हाला रिप्लाय करेल, कमेंट करेल आणि मी जिथं आहे तो ॲड्रेस तुम्हाला नक्की देणार आहे. त्या ॲड्रेसवरती या आणि डोळ्याने समक्ष तुम्ही आमचे जावळे पाहू शकताय. आणि ज्यांना येणं शक्य नाहीये त्यांना व्हिडिओच्या थ्रू नक्की तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये पूर्ण कार्यक्रम दाखवण्याचा होईल तसं दाखवण्याचा, शेअर करण्याचा तर नक्कीच प्रयत्न करणार आहे.
व्हिडिओ. आई माझा
परीचा टक्कल करायचा तर मी सुद्धा आहे ना टकली होणार आहे, टकली.
नाही, माझा
आणि टकली झाल्यावर मी कशी दिसते ना <laughs> फोटो फोटो तुमच्यावर शेअर करते मी.
तिचा टक्कल
तर आता आहे ना बरेचसे ॲप निघलेले आहेत, त्याच्या थ्रू आपण आपले फोटो काढू शकतोय, कसं कधी कोणत्या वयात कसं दिसू शकतोय त्या थ्रू. तर तो फोटो पण मी तुमच्यावर शेअर करेल. यश आणि मी टकले होणार आहेत आणि मी सचिनला पण टकलं करणार आहे, है की नाही.
मी नाही होणार पण मी चिडावलं मी चिडावलं
फक्त हे भूत राहील, मग आम्ही तिघं सेम सेम. आणि टक्कल असलेल्या माणसांची मला खूप भीती वाटते आणि मी मला कशी कव्हर करेल, कशी माझी मला फेस करेल मी समक्ष आरशामध्ये मला सांगता येत नाही.
आणि इथून असं बांधायचं.
आणि ज्यावेळेस देवाला आपण केस देतो, म्हणजे मला आता आहे ना पाणी येते डोळ्यामध्ये, का तर एवढी केस वाढवणं आणि केसाशिवाय सौंदर्य नसतं. फक्त आहे ना त्या क्षणाला, म्हणजे ज्या क्षणाला आम्ही त्या कासवावरती बसून आमची केस देत असतो देवाला, त्या क्षणाला मनामध्ये काहीच आणायचं नसतं. आणि काही काही जावळ आम्ही अशी पण पाहिलेली आहेत, म्हणजे मी माझ्या नजरेने एकच जावळ पाहिले पण मी ऐकलेलं आहे. तर काही काही क्षणाला असं होतं ना, ज्या महिलांची केस खूप मोठे असतात, भरपूर मोठी असतात. आजकाल आम्ही केस कट करतो, पण आमच्यामध्ये आहे ना प्रथा आहे की जोपर्यंत जावळ होत नाही ना तोपर्यंत केसाला कात्री लावायची नसते. आता आजकाल कोण पाळत नाही ते, आम्ही केस कट करतो, खोटं नाही सांगत, आम्ही सर्वजण केस कट करतो. पण पहिली प्रथा होती आणि त्यातली त्यात माझी एक चुलत जाव होती, चुलत चुलत एक जाव आहे. तर त्या ताईंची आहे ना कमरेच्या खाली, सीटच्या पण खाली केस होती, तर त्यांची पण जावळ झाली. पण त्यांच्या व्यतिरिक्त मी सांगते अजून एका महिलेची जी मी डोळ्यांनी पाहिलं आहे जावळ, तर तिची आई रडत होती. तिची आई आहे ना अशी म्हणजे रडत होती, तिचे डोळे व्हायचे चालू होते, का तर केस वाढवण्याची मेहनत आणि त्याच्यावरती जी आईने घेतलेले कष्ट असतात ते वेगळेच असतात, पण आपण आपले नशीब समजून त्याला सामोरे जायचं असतं. तर चला मग कशी दिसेल मी? <laughs> खूप विद्रूप दिसेल. आणि बाईचं सौंदर्य खरंच केसांमध्ये असतं, हे का नाही परी?
मी ताळीला चिडावणार कसं.
हा. आणि राजस्थानीमध्ये राजस्थानी लोक टकल्या माणसांना काय म्हणतात माहिती का? मोड्या मोड्या मोड्या.
Oh my God!
आणि त्यानंतर ना आपले शॉर्ट व्हिडिओ आहेत ना, आवर्जून मी का काढेल का नाही माहित नाही, पण मी काढणार, मी थांबणार नाही, मी काढणार.
I I
कसं का असणार, मी त्यावेळेस टकली महिला म्हणून फेमस होईल माझ्या मते, असं मला वाटतं युट्यूबवरती. का तर जास्त करून मी टकल्या महिलांचे व्हिडिओ पाहिलेले नाही आहेत युट्यूबला. माझ्या मते मी फेमस होईल मग रील स्टार टकली म्हणून.
टँगर टँगर करायचा डान्स.
हा, मग मी <laughs> टेंग्या टेंग्यासाठी आपल्याला कुणाचा व्हिडिओ घ्यायची गरज नाही, आपण स्वतः टेंग्या टेंग्या करू शकते. आता जो फॉर्म मध्ये आहे तो टेंग्या टेंग्या. हा, चलात मग, भरपूर गप्पा झाल्या. चलात मग, जास्त गप्पा झालेल्याच आहेत. तर काय म्हणायचे परी? चलात मग, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असणार आहे.
नाही, मी
व्हिडिओ आवडला असेल तर नाही मीच करणार, माझ्या व्हिडिओचा एंड मीच करणार.
मी I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय. सपोर्ट करत चला.